अभिनेता शशांक केतकर आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांचा मोठा चाहता वर्ग आहे. परंतु दोघांपैकी कोणाकडे जास्त संपत्ती आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. शशांक आणि तेजश्री यांचं होणार सून मी या घरची या मालिकेत जुळलं होतं. दोघांनी लग्न सुद्धा केलं होतं, परंतु दोनच वर्षात ते वेगळे झाले. दोन हजार पंधरा साली त्यांचा घटस्फोट झाला. तर आता शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान दोघंही आपापल्या आयुष्यात पुढे गेले आहेत. तर शशांकने दुसरं लग्न केलं, परंतु तेजश्री अजूनही अविवाहित आहे. तिने तिच्या करिअरकडे लक्ष केंद्रित केलं आहे. तर शशांक केतकर सध्या स्टार प्रवाहावरील मुरंबा या मालिकेत काम करत आहे. तसेच तो अनेक मालिकांमध्ये देखील पाहायला मिळाला आहे. तर अभिनेता अनेक कार्यक्रमांमध्ये हजेरी लावताना देखील पाहायला मिळाला आहे. त्यामुळे शशांक केतकरकडे पाच ते सहा कोटी रुपयांची संपत्ती आहे. तर अभिनेत्री तेजश्री प्रधान ही सध्या झी मराठीवरील वीण दोघांतली तुटेना या मालिकेत काम करत आहे. तसेच तिने अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तसेच ती अनेक ब्रँड प्रमोशन देखील करताना दिसते. त्यामुळे मीडिया रिपोर्टनुसार तेजश्रीकडे पंधरा ते वीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. तर संपत्तीच्या बाबतीत तेजश्री ही शशांकपेक्षा वरचढ आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.